महादेवानी त्रिपुरासुर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि त्या दिवसाचं प्रतीक म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमा आहे. ह्या पौर्णिमेला साडेसातशे वातींची एक अशी ही वात जी आहे ती जाळली जाते आणि तुपाची याला आहुती दिली जाते. त्रिपुरासुराचा वध झालेला असतो ह्या दिवशी, त्यामुळे त्याचं प्रतीक म्हणून आपण हे जे हवन आहे ते महादेवांचं स्मरण करून करायचं आहे. तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या महादेवांना सांगायच्या आहेत आणि ही जी आहुती आहे, हे जे हवन आहे ते करायचं आहे. पूजेच्या जी साहित्य जिथे मिळतं त्या ठिकाणी तुम्हाला ही वात सहज उपलब्ध होईल. छान सुशोभित रांगोळी काढून मातीचं अशा पद्धतीने भांडं घ्यायचं आहुती देण्यासाठी. हळद कुंकू व्हायचं, सफेद फूल व्हायचं, त्यानंतर दिवा लावायचा आणि ह्या ज्या वाती आपण तुपात भिजवून ठेवलेल्या आहेत त्या कापुराच्या मदतीने जाळायच्या आहेत. आणि एकशे आठ वेळा महादेवांचा कोणताही मंत्र म्हणायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय म्हणत एकशे आठ वेळा तुपाची आहुती द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी ही जी जळालेली वात आहे ती वाहत्या पाण्यामध्ये सोडू शकता.